जशी गणेशोत्सवात लालबागच्या राजाचे दर्शन घेण्यासाठी लाखो भाविकांची गर्दी जमते, तशीच नवरात्र उत्सवात ठाण्यातील टेंभी नाक्यावरील ठाण्याचे दुर्गेश्वरी देवीचं दर्शन घेण्यासाठी लाखो भाविक गर्दी करतात. ठाण्यातील टेंभी नाक्यावरील या नवरात्र उत्सवाची सुरुवात धर्मवीर anand dighe यांनी केली होती. यंदा या नवरात्र उत्सवाचं 48वे वर्ष आहे. ही देवी anand digheंची देवी, टेंभी नाक्याची देवी, ठाण्याची दुर्गेश्वरी अशा विविध नावांनी ओळखली जाते. या देवीचं दर्शन घेण्यासाठी भाविक लाखोच्या संख्येने गर्दी करतात. 1978 साली anand dighe यांनी टेंभी नाका या ठिकाणी या नवरात्र उत्सवाला सुरुवात केली आणि अल्पावधीतच या उत्सवाची प्रचिती thane शहरापुरतीच मर्यादित न राहता महाराष्ट्रासह महाराष्ट्राच्या बाहेर पोहोचली. टेंभी नाक्यावरील नवरात्र उत्सव सुरू होण्यामागे एक रंजक गोष्ट आहे. टेंभी नाक्यावरील नवरात्र उत्सवाची सुरुवात कशी झाली आणि देवीचा संपूर्ण इतिहास काय आहे, पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी वैभव गोरे, तुम्ही पाहताय Kharch Ki. त्या काळी thane शहरातील टेंभी नाका या परिसरात गुजराती, मारवाडी हा व्यापारी वर्ग मोठ्या प्रमाणात असल्याने त्यांनी त्या ठिकाणी नवरात्र उत्सव साजरा करण्यास सुरुवात केली. त्यांनी गरबा, दांडियाच्या आयोजनास सुरुवात केली. मात्र सर्वसामान्य ठाणेकर व गोरगरिबांना गरब्याचा आणि नवरात्र उत्सवाचा आनंद घेण्यासाठी व्यापारी वर्गाकडून त्या ठिकाणी अडवणूक केली जात होती. हीच बाब anand dighe यांना खटकली आणि त्यांनी टेंभी नाका या ठिकाणी नवरात्र उत्सव साजरा करण्यास सुरुवात केली. टेंभी नाका परिसरात गरबा, दांडियाचं आयोजन करण्याचं ठरवलं. 1978 साली anand dighe यांनी पहिला नवरात्र उत्सव साजरा केला. anand dighe यांनी आयोजित केलेल्या गरब्यात पहिल्याच वर्षी हजारो दांडिया रसिकांनी हजेरी लावली. भाविकांची गर्दी, टेंभी नाक्यावरील दांडियाची चर्चा मुंबई आणि इतर शहरांपर्यंत पोहोचली. त्या काळी कोणतेही निर्बंध नसल्याने गरबा रसिकांसाठी सकाळी 6 वाजेपर्यंत दांडिया सुरू असायचा. लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी आता जेवढी भाविकांची गर्दी असते त्याहून जास्त गर्दी anand dighe यांच्या टेंभी नाक्यावरील देवीच्या दर्शनाला असायची. anand dighe त्या काळी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख असल्याने शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यासह मोठमोठे नेते या उत्सवाला भेट देत असत. या दरम्यान मोठी जत्रा देखील या ठिकाणी भरत होती. तशी जत्रा आता देखील नवरात्र उत्सवादरम्यान या ठिकाणी भरलेली पाहायला मिळते. या जत्रेत लाखो भाविक येत असतात. नवरात्र उत्सवात गरबादरम्यान इतर ठिकाणी भांडणं, हाणामारी आणि छेडछाडीच्या घटना घडत होत्या. मात्र anand dighe यांचा ठाण्यात दरारा असल्याने या ठिकाणी कोणताही गैरप्रकार करण्याची कोणाची हिंमत नसायची. तर अशा प्रकारे ठाण्यातील टेंभी नाक्यावर नवरात्र उत्सवाची सुरुवात झाली. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.